नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yuva Shetkari या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गव्हाच्या पिकामध्ये, गहु या पिकामध्ये अतिशय जास्त उत्पन्न आपल्याला घ्यायचं आहे, जबरदस्त गव्हाचं उत्पन्न आपल्याला घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जे उत्पन्न आहे ते दाम दुप्पट झालं पाहिजे. यासाठी कुठल्या गोष्टींची काळजी आपण आपल्या पिकामध्ये घेतली पाहिजे तेच आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार. त्यात सगळ्यात पहिली गोष्ट, पेरणी करताना कुठली काळजी घ्यायला पाहिजे, वावराची मशागत कशा पद्धतीने केली पाहिजे. त्यानंतर दुसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट, अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे ते कशा पद्धतीने आपण हाताळलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींची आपण एकत्रित जेव्हा काळजी घेऊ तेव्हा जास्तीत जास्त उत्पन्न घेणं आपल्याला जमणार आहे. मग त्याच गोष्टी आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायच्या आहे. त्यात पहिली गोष्ट सांगतो, वावराची मशागत करताना आपण नांगरणी करून जर यामध्ये गहू पेरणी केली, म्हणजे नांगरणी केली, त्यानंतर रोटरीने वावर समान करून घेतलं, त्यानंतर बी यंत्राने जर आपण पेरणी केली, ती जी पेरणी आहे त्याचं जे माप आहे ते 9-10 जर घेतलं, पहिली पेरणी 9 वर, दुसरी 10 वर, किंवा जर काळ वावर असलं तर 9-9 वर जर पेरणी केली तर ती पेरणी अतिशय चांगली पेरणी यंत्राने होते. यामध्ये काळजी घ्यायची की जे आपण बियाणं वापरणार आहोत ते कुठल्या कंपनीचं वापरणार आहोत, ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. यामध्ये लोकन वन असेल, जर तुम्हाला विकायचं असेल तर चालतंय, जास्तीत जास्त उत्पन्न भेटतं, कमी काळात ते निघतं, कमी पाण्यात निघतं. पण जर चांगलं उत्पन्न घ्यायचंय, चांगल्या कंपनी, मग दर्जेदार कंपनीचं बियाण्याची निवड इथं आपल्याला करायची आहे. जर दर्जेदार बियाण्याची निवड आपण इथं केली तर ते जे गव्हाचं उत्पन्न आहे ते चांगलं उत्पन्न होतं. त्याचसोबत गहू जरी थोडा कमी उत्पन्न आपल्याला बघायला भेटलं पण ते खाण्यासाठी आपल्याला चांगलं असतं. मग ह्या गोष्टींची काळजी घेऊन इथं आपल्याला बियाण्याची निवड करायची आहे. दुसरी गोष्ट अशी की पेरणी यंत्राने पेरताना बी ही जर जमीन अतिशय काळी असली, म्हणजे जी जमिनीतली माती ती काळी असली, दणकट जमीन असली तर त्यावेळेस एकरी फक्त 20 ते 25 किलो इतकंच बियाणं आपण वापरलं पाहिजे. जर तितकंच बियाणं वापरलं तर चांगला फुटवा होणार आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट, ओंबी जी असते तिची साईज जी आहे, तिचा आकार आहे तो मोठा असणार आहे आणि एकूणच जे दाणे आहे त्याचाही आकार जो आहे तो मोठा असणार आहे. म्हणून उत्पन्नात आपल्या नक्कीच वाढ होणार आहे आणि दर्जेदार उत्पन्न आपल्याला इथं भेटणार आहे. म्हणून योग्य अंतराने पेरणं हे अतिशय गरजेचं आहे. जर 5-10 पांड लावणार असलात, म्हणजे 5-10 गुंठ्यात तुम्ही लागवड करणार असला तर तुम्ही टोचून जरी लागवड केली, टोचून लागवड करताना 3 बोटांमध्ये जितकं बी माहतं तितकं बी घ्यायचं आणि ते टोचत टोचत चालायचंय. त्यात तसं जरी लागवड केली तुम्ही सारख्या अंतरावरती 5 सेंटीमीटरनं टोचत टोचत चालला तरी चांगल्या पद्धतीनं उत्पन्न आपण घेऊ शकतो. कारण टोचून जे असतं त्याची जी ओंबी ती दणकट निघते, फुटवा चांगला होतो, सगळ्याच गोष्टींमध्ये भर आपल्याला जाणवते. मग ह्या गोष्टी इथं आपल्याला हाताळायच्या आहे. जर हलक्या पद्धतीची हलकी जमीन असली, मुरवट जमीन असली तर त्या ठिकाणी आपण एकरी 40 किलोपर्यंत बी वापरण्याशिवाय आपल्याला पर्याय उरत नाही, कारण तिथं फुटवा आणि वाढ ही जोमदार होत नाही जितकी काळ्या जमिनीमध्ये गव्हाची वाढ होते. ही पहिली गोष्ट आपण इथं बघितली. व्हरायटी आपण चूज केली, पेरणी केली. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी की शेतकऱ्याला अडचण येते फुटवा होण्यासाठी. मग फुटवा होण्यासाठी शेतकऱ्यांना काय वापरलं पाहिजे, 2-3 गोष्टी सांगतो. जिब्रॅलिक ऍसिडचा वापर जर तुम्ही केला 19-19 किंवा 20-20 या ग्रेडमध्ये तरी चांगला फुटवा आपल्याला बघायला भेटतो. त्याशिवाय जे डीएपी मार्केटमध्ये भेटतात, नॅनो डीएपी, ज्याच्यामध्ये नायट्रोजन 6% आणि 16% फॉस्फरस येतं आणि त्याचसोबत आपण एखादं इन्सेक्टिसाइड घेऊन फवारणी केली तर जे रसशोषक किडींचा प्रादुर्भाव आपल्याला आपल्या पिकावरती जाणवतो, तर नक्कीच तो जाणवणार नाही. मग दोन्ही समस्या आपल्याला इथं कंट्रोल होतात. त्यानंतर गव्हाची जेव्हा वाढ होते, त्या वाढ झाल्यानंतर आपल्या पिकाला झिंकची गरज पडते, कारण गहू ही पीक थंडीत वाढणार आहे. मग झिंकचा एखादा स्प्रे आपण टाकला इन्सेक्टिसाइड मध्ये तरी चालून जात आहे. नंतर कॅल्शियम बोरॉनची आपल्या पिकाला गरज असते, कारण दाणा जो आहे तो दणकट होण्यासाठी किंवा त्याच्यात मुलायमपणा टिकण्यासाठी जे आपल्याला आपण म्हणतो मऊ पोळ्या आपल्याला पाहिजे असतात, ते होण्यासाठी कॅल्शियमचा रोल महत्वाचा आहे. सोबत बोरॉन ही अतिरिक्त गोष्ट आहे. मग कॅल्शियम बोरॉन हे कधी घ्यायचं आहे? जेव्हा आपलं फुल निघण्यास सुरुवात होते, ओंबी निघण्यास सुरुवात होते, तेव्हा कॅल्शियम बोरॉनचा एक स्प्रे टाकायचा आहे. आणि तेच ओंब्या वाळण्याच्या आधी, म्हणजे जेव्हा आपण शेवटचं पाणी देतो त्याच्या आधी आपल्याला एक स्प्रे कॅल्शियम बोरॉनचा टाकणं गरजेचं आहे. कॅल्शियम बोरॉन सोबत तुम्ही इन्सेक्टिसाइडचा वापर अवश्य करू शकता. इन्सेक्टिसाइड वापरण्याचा जो नियम आहे तो जर रसशोषक किडी किंवा वाटतंय तुम्हाला की आपण इन्सेक्टिसाइडचा वापर करणं आता गरजेचं आहे, रसशोषक किडींचा प्रादुर्भाव वाढतोय, तर अशा वेळेस ही गोष्ट तुम्हाला करणं गरजेचं आहे. मग रसशोषक किडींचा तुम्ही प्रादुर्भाव रोखला. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अशी, योग्य बियाण्याची निवड केली, वावराची जी मशागत आहे ती व्यवस्थितरित्या केली आणि यानंतर सगळ्यात महत्वाचा रोल येतो अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण कशा पद्धतीने केलं पाहिजे. जर गव्हाचा विचार केला तर पहिला डोस हा बेसल डोस म्हणून टाकला किंवा पेरणीनंतर 15 ते 20 दिवसांनी तणनाशक मारल्यानंतर पहिला डोस टाकला तरी चालतंय. तर पहिला डोस टाकताना या डोसमध्ये आपण 20-20-0-13, ज्यामध्ये नत्र आणि स्फुरद याची जी रचना आहे ती जास्त आहे, तर असं काही वापरलं तरी चालतंय. किंवा यारामिला कॉम्प्लेक्स जी मार्केटमध्ये भेटते, नामांकित आहे, सगळ्यांना माहिती आहे. त्याशिवाय दुसरी जर 10-26-26 आहे, 18-46-0 यांसारखी कुठली एक ग्रेड सुरुवातीच्या काळात वापरा, कारण सुरुवातीच्या काळामध्ये कुठल्याही पीक असेल नत्र आणि स्फुरदची गरज जास्त असते. शेवटच्या काळामध्ये तुम्ही सुपर फॉस्फेट आणि एमओपीचा जरी वापर करून दिला, म्हणजे पोटॅशियम आपल्याला यासाठी गरजेचं असतं की जी ओंबीची जी भरणा आहे, रचना आहे ती व्यवस्थित रीतीने झाली पाहिजे. मग या गोष्टींची हाताळणी व्यवस्थितरित्या करा, अन्नद्रव्य व्यवस्थापन करा, सोबत घेता आला तर झिंक आणि सिलिकॉनचा वापर करा किंवा झिंक सल्फेटचा वापर जरी तुम्ही अतिरिक्त केला आपल्या मुख्य अन्नद्रव्यांमध्ये तरी चालतंय. या पद्धतीने तुम्ही अन्नद्रव्य व्यवस्थापन करा, पिकाची जी संरचना आहे ती लक्षात घ्या, काही गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि अशा पद्धतीने एकूणच नियोजन करा. नक्कीच दाम दुप्पट उत्पन्न आपण घेऊ शकतो. वावर म्हणजे जमिनीमध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट असते बियाण्याची निवड करणं. योग्य बियाण्याची निवड करून पेरणी व्यवस्थित केली आणि त्यानंतर या गोष्टींची हाताळणी तुम्ही व्यवस्थित केली तर नक्कीच जास्तीत जास्त उत्पन्न घेण्यापासून आपल्याला कोणी रोखू शकत नाही. Stay tuned.